माजी चेअरमन भानुदास जगताप आहेत. आपण सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी <clears throat> ग्रामस्थ आणि विशेषतः महिलांची उपस्थिती आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहे. आपण बघितलं, गेले तीस वर्ष श्रीमंत रामराजे साहेबांना आपण या फलटण तालुक्यातून एकोणीसशे पंच्याण्णवपासून सातत्यानं या ठिकाणी मतदान करतोय आणि वडगाव गाव नेहमीच राजांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेलं आपण बघतोय. निवडणूक कुठलीही असो, परंतु नेहमीच या गावाने सत्तर ऐंशी टक्के मतदान केलं. अगदी लोकसभेची निवडणूक असेल तीसुद्धा लाट वेगळी असताना सुद्धा या ठिकाणी बरोबरीत मतदान दिलं आणि विधानसभेला सुद्धा भरघोस आघाडी या ठिकाणी दीपकराव चव्हाणांना आपण या ठिकाणी दिलेली आहे. परंतु मागील एक महिन्यामध्ये काही लोकांनी वेगळा या ठिकाणी निर्णय घेतला, त्यांच्यावर मी काय बोलू इच्छित नाही. परंतु काय व्यावसायिक निर्णय असेल, परंतु राजकीय निर्णय घ्यायची काहीच आवश्यकता नव्हती. कारण जेवढी म्हणून आपण या ठिकाणी विकासाची कामं गावाने मागितली असतील, शेवटी काम आपण गाव म्हणून देतो, कुठलं व्यक्ती म्हणून कधीही काम केलेलं नाही. परंतु जी जी काय कामं गावाने मागितली ती ती विकासाची कामं या ठिकाणी आपण झालेली बघतोय. आणि विशेषतः गेल्या एक तेरा वर्षामध्ये, एक दहा बारा वर्षामध्ये जिल्हा परिषदेला आपण संधी दिली, त्यावेळेस मी नौका होतो, परंतु समोर उमेदवार एवढा ताकदीचा होता, तरी पण त्यावेळेस मला आठवते किरणराव जगताप पण होते, राजाभाऊ होते, सगळीच मंडळी होती. तुम्ही ताकदीनं आणि या ठिकाणी आल्यानंतर नेहमी एक आठवण जरूर येते, ते म्हणजे नामदेवभाऊ. आज ते आपल्यात नाहीत, त्यांची खरं तर आठवण निश्चितपणे येते, कारण हिरारीनं आणि शेवटपर्यंत एकोणीसशे पंच्याण्णवपासून अगदी काल परवापर्यंत राजे घराण्या राजांच्या प्रेम करणारं असं ते व्यक्तिमत्व होते, ते आपल्यातून निघून गेले. गुरव असतील सरपंच ज्ञानेश्वर गुरव, त्यांची पण या ठिकाणी आठवण होते. त्यांनी पण कायमस्वरूपी राजांना नेहमीच साथ राजगटाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. एकोणीसशे पंच्याण्णवला तालुक्यामध्ये सत्तांतर झाले आणि रामराजे आमदार म्हणून निवडून आले आणि त्यावेळेस त्यांनी लोखंडी जता असेल त्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि त्या गोडवानला त्यावेळेस राजाभाऊ हे असतील त्या मिटिंगला मुंबईला, त्यावेळेस सांगितलं होतं की ही जी परिस्थिती आहे, आपण माताडी कामगार म्हणून ह्या तालुक्यातला माणूस त्या ठिकाणी काम करतोय, मी पहिलं काम हातात घेईल आणि मिळालेल्या संधीचं सोनं करेल, ते म्हणजे डोंबलकवडीचं काम असेल, निरा देवघरचं, ह्या तालुक्याला एम I D सीचं मी काम पूर्ण ताकदीनिशी करेल, हे महाराजांनी दिलेला शब्द होता.
कामं होत जातात, रस्त्याची कामं होतील, बंधाऱ्याची कामं होतील, लाईटची कामं होतील, शाळेची कामं होतील, अंगणवाड्या होतील, परंतु आपल्या दृष्टीनं जिव्हाळ्याचा विषय होता ते दोंबलकवडीच्या पाण्याचा होता. आणि गेले दहा बारा वर्षे झालं ह्या भागामध्ये पाणी येतंय. दोन हजार बाराची जिल्हा परिषद निवडणूक मला या ठिकाणी आठवते, त्यावेळेस टँकर चालू होते, वडगावला सुद्धा टँकर चालू होते आणि टँकरनं आणून पाणी दिलं जायचं. इतकी बे भयानक परिस्थिती होती आणि असल्या दुष्काळी भागाला इतके बोगदे काढून तुम्ही बरेच जण या ठिकाणी दोंबलकवडीचं धरण बघायला गेला असतील, परंतु धरणापेक्षा जी बोगद्यातनं आणलेलं पाणी आहे ती जर आपण बघितलं आणि ते पूर्णत्वास पूर्णपणे दोंबलकवडीचा प्रोजेक्ट श्रीमंत रामराजेंच्या माध्यमातून पूर्ण झालेला आपण या ठिकाणी बघतोय. आणि दुष्काळाचा कलंक असणार हा आपला कायम आदरकी सालपे ते आंध्रपर्यंतचा भाग, त्या ठिकाणी पाणी आलं. आज नंदनवन फुललेलं या ठिकाणी दिसतंय. आत्ता बघितलं सगळे तुमचे बंधारे, तुमचे पाझर तलाव सगळे भरलेलं दिसत आहेत. एवढी <clears throat> मोठं काम श्रीमंत रामराजेंच्या माध्यमातून या ठिकाणी झालं, परंतु ह्याची जाणीव ठेवणं खरं तर तालुक्यानं गरजेचं होतं. दुर्दैवानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अपयश आलं. आपण नेहमीच तुमचं गाव अपवाद आहे त्याला, परंतु तालुक्यानं ते अपयश आपल्याला दिलं. शेवटी जनमताचा आदर केला पाहिजे आणि जे आलेलं अपयश हे बाजूला सारून दुसऱ्या दिवसापासून आपण या ठिकाणी कामाला लागलं. याही ठिकाणी काही निर्णय घेण्यात आले, लोकांनी पक्ष बदलला, परंतु माझी सगळी वडगावकरांना विनंती आहे की वडगाव पूर्वीचं वडगाव आणि आत्ताचं वडगाव अंतर्गत संपूर्ण रस्ते असतील, शाळेच्या इमारती असतील, सभामंडप असतील, हा असेल, शेजारचा असेल, आत्ता प्रस्तावित असलेले जगताप वस्तीचा रस्ता असेल, इथला पेवर ब्लॉकसुद्धा असेल, ही सगळी कामं आपण रामराजे साहेब असतील, दीपकराव चव्हाण साहेब असतील, बाबांच्या माध्यमातून पूर्णच करणार आहे. परंतु सगळ्यात आपल्याला जीवदान देणारं आणि आपल्या नंदनवन करणारं काम आहे ते पाण्याचं काम आहे. आणि सगळ्या वडगावकरांची त्याची जाणीव ठेवणं गरजेचं आहे की एवढं मोठं महिला मंडळी तर बऱ्याच ज्येष्ठ महिला आहेत, तुम्ही सगळं भोगलंय, म्हणजे हे टँकर आल्यानंतर जी पळापळ व्हायची, हांड्या हांड्यासाठी मारामारी व्हायची, ही तुम्ही भोगले. आज पाझर लागल्यात तुमच्या जमिनीला. कुणी निर्णय घेतला म्हणून तुम्ही काही सगळं विसरणार आहे का? शेवटी <clears throat> पाण्याचं एवढं मोठं काम झालंय, त्यामुळे ह्या गोष्टी विसरता कामाचं नाही. डोंबलकोडीचं मार्गी लावलं, निरा देवघरचं पाणी अडवलं गेलं. पाणी जर अडवलं नसतं आणि कृष्णा खोऱ्याची स्थापना झाली नसती तर ही सगळे जे आज जे चालले ही निश्चितपणे झालं नसतं. परंतु परमेश्वराने अशी परिस्थिती आणून ठेवली ह्या महाराष्ट्रावर एकोणीसशे पंच्याण्णवला की काँग्रेसला बहुमत नाही, शिवसेना भाजपलाही बहुमत नव्हतं आणि अपक्षांना एवढी किंमत आली आणि त्याचा फायदा घेऊन रामराजेंनी हे सगळे प्रकल्प मार्गी लावले. तदनंतर त्यांच्या हातून झालेलं मोठं काम म्हणजे सुरवडी येथील M I D C M I D सीला मंजुरी आणली, लोणंद एम आय डी सीला मंजुरी आणली, परंतु आंतरराष्ट्रीय दर्जाची कमिन्ससारखा प्रोजेक्ट तिथे ठिकाणी आणला. आठ दहा प्रोजेक्ट आठ दहा कमिन्सचे प्रोजेक्ट त्या ठिकाणी झाले, हजारो मुलं त्या ठिकाणी काम करतायत. तुम्हाला आठवत असेल विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस एवढी त्यांनी टीका केली की कमिन्समधला एवढा पगार दिला जातो, एवढा इतका कमी मुलांना पगार मिळतो आणि पण बाकीचे पैसे जातात कुठं. आता गेले पाच महिने झाले सरकार त्यांचे, त्यांनी त्याची चौकशी लावावी. खरं कुठं लोकांनाही त्या ठिकाणी खरं तर समजलं पाहिजे. खोटंच सगळं ते बोलले, परंतु असं काहीही नाही. कमिन्ससारख्या आंतरराष्ट्रीय कंपनी थेट कामगारांच्या खात्यावर त्यांचा पगार वर्ग करत असते, परंतु त्यांनी एवढा प्रोपोगंडा केला आणि विरोधकाचं ते काम आहे, मी त्यांना दोष देणारच नाही. आपल्या माणसांनी आपली भूमिका लोकांच्यापर्यंत मांडणं करत त्यांची कामच असतं विरोधकांचं दिशाभूल करणे, केलेल्या कामाला नाही म्हणणे, पुढं जाणे. परंतु असं कुठलंही काय या ठिकाणी घडत नाही. आज त्या ठिकाणी सुरवडी या ठिकाणी बघितले कमीचे आज प्रोजेक्ट झाले, ट्यूब इंडिया कंपनी त्या ठिकाणी आली, महिंद्रा लॉजिस्टिक त्या ठिकाणी आली, श्री इलेक्ट्रिकल त्या ठिकाणी आले. येत्या वर्षभरामध्ये हजारो मुलांना तालुक्यातल्या त्या ठिकाणी काम मिळणार आहे. एवढं मोठं काम तरुणांच्या हाताला रोजगार द्यायचं काम श्रीमंत रामराजे साहेबांनी केलं. तिसरा प्रोजेक्ट त्यांनी या ठिकाणी आणला होता, परंतु या ठिकाणी काही प्रवृत्तीने तो माघारी लावला. कोरेगाव उत्तरमध्ये केंद्रीय एम I D C Ramraje साहेब सभापती असताना त्या ठिकाणी मंजूर केली होती. केंद्रीय एम I D C जर त्या ठिकाणी झाली असती तर आपला भागच नाही तर संपूर्ण जिल्ह्याला रोजगार द्यायची ताकद त्या एम आय डी सीमध्ये होते, परंतु तो प्रोजेक्ट एम आय डी म्हसवडला नेला गेला. आता म्हसवडला पिण्याला पाणी नाही, तोही तिथं सक्सेस होत नाही. परंतु ही जर झाली असती अगदी भूसम केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी घोषणा केलेली होती की या ठिकाणी कोरेगाव उत्तरला कोरेगाव तालुक्यात केंद्रीय एम आय डी सी आपण मंजूर करतोय.
जे जे करणं शक्य होतं ते रामराजे साहेबांनी केलं. श्रीराम कारखाना अडचणीत गेलता, डबघायला गेलता, त्याचा निलाव होईल का काय परिस्थिती होती, पण तो रामराजे साहेबांनी तो सहकारी तत्वावर बाबांनी ठेवला. आणि आज जव्हारच्या मदतीनं, हो का तुम्हाला सांगतो, एकोणीसशे पंचावन्नला अठ्ठावन्नला श्रीराम कारखाना चालू झाला, दोन हजार दोनला सत्तांतर झालं, परंतु चाळीस पंचेचाळीस वर्षाची ती मशिनरी होती, ती आपल्याला चालवणं, त्याच्यावर असणारं कर्ज, तर खरंच ते अशक्य होतं. त्यामुळे जव्हारबरोबर भागीदारी तत्वावर त्या ठिकाणी चालवला. आज कारखाना पाच हजार मेट्रिक टन क्षमतेचा झाला आहे आणि भविष्यात तो दहा हजार मेट्रिक टन क्षमतेचा होतोय. त्यामुळे तोही ऊर्जित अवस्थेत आणला. साखरवाडी कारखाना अडचणीत होता, तोही बाहेर काढला. आज तो कारखाना दहा हजार मेट्रिक टनाचं गाळप करतोय. हे सगळं करत असताना या तालुक्यामध्ये रस्त्यांचं जाळं, आणि मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना हे सगळे रस्ते, तालुक्यातले बहुतेक रस्ते हे जिल्हा परिषदच्या मालकीचे होते, परंतु जिल्हा परिषदला फंडाची असलेली मर्यादा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतला आणि बाबांनी आम्ही त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये निर्णय घेतला की हे जी ओ जे ग्रामीण मार्ग आहेत व्ही आर आणि ओ डी आर हे सगळे एम डी आर करू. पण ही करणं एवढं सोपं नव्हतं. सरकार भाजप शिवसेनेचं वर होतो दोन हजार चौदा नंतर, परंतु हे सगळे प्रस्ताव तयार करून आम्ही मुंबईला पाठवले. रामराजे साहेब सभापती असल्यामुळं बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील होतं. एका मीटिंगमध्ये एका झटक्यात सगळे रस्ते व्ही आर ओ डी आरचे एम डी आर झाले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी मिळाला आणि संपूर्ण तालुक्यातील रस्ते हे आपल्याला प्रशस्त झालेला बघतो. ह्यो रस्ता सुद्धा नांदल, खडकीपाटी, मलवडी पुढं असाच ह्याला जातो ता तातोड्यापर्यंत. तो किती आता आपण बघितलं खडकीपाटीपर्यंत मोठा रस्ता आपण त्या ठिकाणी केला आहे. आणि दरवर्षी एम डी आर रस्ते असतात, त्याला दुरुस्तीला सुद्धा पैसे मिळतात. त्यामुळे रस्त्याची अवस्था तालुक्यामध्ये अत्यंत चांगली असलेली आपण बघतोय. हे करत असताना व्यक्तिगत सुद्धा काही अडीअडचणी असल्या तरी महाराज साहेब, दीपकराव चव्हाण साहेब आणि बाबा नेहमीच उभं राहतात. मला एक प्रसंग या ठिकाणी आठवतो की दोन हजार तीन चारला मी होतो त्यावेळेस चिमणराव कदम साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छावणी काढली होती. शेरेचीवाडी आणि वडगावला एकाच दिवशी छावणी काढली होती. एक महिना झाला, दोन महिना झाला, तीन महिना झाला, त्याला मंजुरीच मिळाली नाही. शेवटी छावणी बंद करावी लागली आणि वडगावमधलं बिल जवळपास वीस लाख रुपये त्यावेळेस तो ऊस घेतला होता, जनावर तर आणून बांधली छावणी झाली, आता मंजुरी का नाही माहीतच नाही लोकांना. इथले वीस लाख रुपये ते शेरेचीवाडीचे सोळा सतरा लाख रुपये होते.
शेवटी कदम साहेबांनी काय थोडीफार मदत केली, त्यांनी नाही असं नाही, परंतु ही पैसे देणं त्यावेळेस त्यावेळेस वडगावच्या जमिनीचा एकरी रेट होता दहा ते पंधरा हजार रुपये आणि वीस लाख रुपये देणे भानुदास या ते जगताप हे चेअरमन होते आणि भानुदास चव्हाण ते पण तुमच्याबरोबर होते, आज ते नाहीत आपल्याबरोबर, परंतु वीस लाख रुपये त्यावेळेस देणं एवढं सोपं गोष्ट नव्हती. म्हणजे तुम्ही छावणी एक तर विरोधकाकडनं चालू केली, परत पैसे मागा इकडे येत आहेत, त्यांनी त्यावेळेस कधी भेदभाव केला नाही, रामराजेंनी केला नाही आणि बाबांनीही केला नाही. तुमचेही पैसे आणि शहराचीवाडीचं पण त्यावेळेसचं वीस लाख रुपये म्हणजे आजचे एक कोटी रुपये आहेत चेअरमन साहेब, त्यावेळेस त्यांनी ही केलं. आणि कधी मला वाटतं मी गेले तेरा वर्ष झालं बघतो, कधी म्हणले नाहीत मी आम्ही ही मदत केली. मलाच आठवण झाली आता ही जी गावामध्ये तुमच्या होतंय, शेवटी लोकांनी आपण माणूस म्हणून जगतो, काय गोष्टीची जाणीव ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. सत्ता येईल जाईल, परंतु आपण केलेली कामं कशी विसरू शकतो, आणलेलं पाणी कसं विसरू शकतो. आणि <clears throat> तुमच्यासाठी कितीही अडचणी आले तरी आपले नेते बाबा खंबीरपणे या ठिकाणी तुमच्या पाठीशी, वडगावच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. ह्यांनी कधीही कुठला कार्यकर्ता अडचणीत आला, आज जवळपास मालोजी बँक, गोविंद डेअरी असेल, शिक्षण संस्था असेल, दहा हजार लोक तिथं काम करतायत, दहा हजार लोकांना रोजगार द्यायचं काम तिथं केलंय. या ठिकाणी आमचे गुरव सरपंच वारले, परंतु सगळे गाव आलं त्यांच्या चिरंजीवाला कुठं ना कुठंही करा, कारण परिस्थिती सरपंच म्हणजे पूर्ण वेळ गावासाठीच होते, परंतु गेल्यानंतर सुद्धा ते कुटुंब सुद्धा कुठं वाऱ्यावर सोडून दिलं नाही. असे हे नेतृत्व आहेत, त्यांच्या पाठीशी जे जायचे त्यांना जाऊ द्या, परंतु बाकीच्यांनी ह्या गोष्टीची जाणीव ठेवणं गरजेचं आहे आणि ताकदीनं उभं राहून यांच्या पाठीशी उभं, कारण सत्ता येते जाते, थोडीशी सत्ता ही झालं म्हणून मागचं कसं विसरून चाललो आपल्याला, असं विसरून चालणार नाही. कारण हे आलेलं पाणी आणि ही तुमच्या इथं लागलेलं ऊस फळबाग झालेली निश्चितपणे आपल्याला हो का गाव असेल, <clears throat> भाव असला, माझ्याही घरात मतभेद आहेच ना, आमचे भावाचे आहेत, असं काय नसतंय. शेवटी आमच्याही गावात गट आहेत, दोन तीन गट आहेत, परंतु त्याचा राग नेतृत्वावर काढणं ही पूर्णपणे गैर आहे, कारण त्यांनी जे योगदान दिले, बरं दोन गट असतील, दोघांना पण ताकद असं कुणालाच डावललं नाही, सगळ्याला ताकद द्यायचं, सगळ्याची कामं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्यामुळं हे विचार तुम्ही डोक्यातनं काढा. या ठिकाणी सरपंच, माजी सरपंच डॉक्टर किरण जगताप म्हणले की आम्ही दोन पावलं मागं सरायला तयार आहे. निश्चितपणे सगळ्यांनी एकत्रपणे काम करा. आता भांडायचं खरंच वेळ नाही, काय जे झाले असेल चुका एकमेकांच्या ते बसून आपण आपले मतभेद मिटवूया आणि पुढं गावाच्या प्रगतीसाठी या ठिकाणी ताकदीनं, या तालुक्याच्या प्रगतीसाठी ताकदीनं आपण <clears throat> पुढं गेलं पाहिजे आणि केलेल्या कामाचं, आलेल्या पाण्याची निश्चितपणे तुम्ही जाणीव ठेवाल याची मला खात्री आहे. आपली आजची उपस्थिती निश्चितपणे सगळ्यालाच आम्हाला सुद्धा प्रेरणादायी आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण उपस्थित झाला. परत एकदा या ठिकाणी अल्पावधीत चांगला आपण कार्यक्रम या ठिकाणी गणेश जगताप उपसरपंच असतील, किरण जगताप असतील, राजेंद्र जगताप, आपण सर्वच जणांनी खरंच चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आणि जी ज्येष्ठ मंडळी नामदेव भाऊ असतील, ज्ञानेश्वर गुरु असतील, यांनी जी घडी घालून दिली, त्या त्यांनी जी वाट दाखवली त्या वाटेवर आपण सर्वांनी ताकदीनं उभं राहावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि माझे मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तसेच या गावातील रेशनिंगचा रेशनिंगचा एक दोन मिनटं रेशनिंगचा काय एक प्रश्न आहे, विषय आहे, रेशन दुकानदारांचा विषय आहे. थांबा एक दोन मिनटं थांबा जरा. प्रमुख मंडळी फलटणला या, अनेक जणांचं रेशनिंग या ठिकाणी बंद आहेत आणि दुकानदार पण काय रेशनिंग बोसले म्हणून आहेत बीबीचे, आणि तेही व्यवस्थित वाटत नाही. पण तुम्हाला एकच या ठिकाणी सांगतो, तुमचा बरं काय काय दोन दोन मिनिट ते जे विषय आहे तुम्ही उद्याच या, आपण तहसीलदारांना भेटू आणि निश्चितपणे ह्यावर यशस्वी तोडगा काढू. एक तर त्याला व्यवस्थित करू, नाही तर काहीतरी पर्यायी पर्यायी आपण मार्ग काढू, दुसऱ्या गावाला जोडू जे व्यवस्थित करेल. आणि ज्यांचं रेशनिंग, अनेक रेशनिंग कार्ड तुमच्यातलं, एकच मिनिट थोडं, अन्न सुरक्षामधनं वगळण्यात आलेले आहेत, मी माहिती घेतली, अनेक रेशनिंग कार्ड अन्न सुरक्षामधनं वगळण्यात आली, ती सुद्धा आपलं ग्रामसभेचा ठराव घ्या, आपण ती सुद्धा परत त्या लोकांना जी वगळले आहेत त्यांना कसं तीन महिने सलग रेशनिंग उचललं नाही, ते ऑटोमॅटिक नावं ती कमी होत्यात, त्यामुळे तुमच्यातली अशी बरीच रेशनिंग कार्ड आहेत त्यांच्यासुद्धा हां त्याच्यामुळेच हा प्रॉब्लेम झालाय. त्या बाबतीत आम्ही तुमच्या पाठीशी आहे. निश्चितपणे आपण बाबांच्या माध्यमातून तो सुद्धा विषय या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो, आपण मार्गी लाव, तुम्ही त्या बाबतीत काळजी करू नका. माझाही नंबर तुमच्याकडे घ्या, तुम्ही आपण तहसीलदार प्रांतांच्याकडे जाऊ. जोपर्यंत तुमची इथं व्यवस्था नीट होत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर एक दोन महिन्यात तुमची सगळी व्यवस्था रेशनिंगची कशी व्यवस्थित करता येईल नाही करूच आपण, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद. यानंतर आपले नेते बाबा या ठिकाणी.